फक्त एक उपाय करा, पांढरी रुई तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल. प्राचीन काळापासून पांढऱ्या रुईचा म्हणजे देवरुईचा वापर हा लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी केला जातो. तांत्रिकदृष्ट्या सुद्धा या रुईला त्यामुळे जास्त महत्त्व प्राप्त झालेले आहे. नकारात्मक शक्ती घालवण्यासाठी व आर्थिक प्रगती होण्यासाठी आणि घरात सुख समृद्धी आणि भरभराट व्हावी यासाठी देवरुईचे फार महत्त्व आहे. आणि या पांढऱ्या रुईचा म्हणजेच देवरुईचा योग्य पद्धतीने उपाय केला तर गरिबी दूर होऊन माणूस करोडपती बनू शकतो. आणि हा उपाय कसा करायचा, केव्हा करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर मंडळी, रुईचे श्याम रुई आणि श्वेत रुई हे दोन प्रकार आहेत. पांढरी रुई ही भगवान शंकराला प्रिय असते आणि तिच्यामुळे साक्षात श्री गणेशाचे वास्तव्य असते. आपल्या घरात जेव्हा सतत कटकटी भांडणे होणे, घरातील व्यक्ती वारंवार आजारी पडणे, घरातील लोकांना नजर लागणे, सतत काही ना काही वाईट घटना घडणे, आर्थिक परिस्थिती बिकट होणे किंवा आर्थिक परिस्थिती खालावणे अशा घटना घडत असतील तर आपल्याकडे पांढरी रुई म्हणजे देवरुईचे झाड नसेल तर ते शोधून काढावे. ज्या दिवशी पुष्प नक्षत्र नसेल त्या दिवशी या रुईच्या आपल्या पद्धतीने पूजा करून पाणी घालावे. रुईच्या मुळाचा किंवा खोडाचा अतिशय छोटासा तुकडा कट करून घरी आणावा. पुष्प नक्षत्र रविवारी किंवा गुरुवारी असेल तर या दिवसाचे जास्त महत्त्व असते. हे सर्व पुष्प नक्षत्राच्या अगोदरच्या दिवशी म्हणजे गोरज मुहूर्त म्हणजे साधारणतः सूर्य मावळण्यापूर्वी करावे व देवरुईचा हा तुकडा व्यवस्थित नवीन कपड्यात गुंडाळून आणावा आणि दुसऱ्या दिवशी लवकर स्नान करून देवघरामध्ये हा तुकडा उघडा करून श्रद्धेने म्हणजे मनापासून पूजा करावी. हळदी कुंकू व फुले अक्षदा व्हाव्यात. त्यानंतर पाच मिनिटे मांडी घालून शांत बसावे व डोळे झाकून श्री गणेशाची प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर आणावी आणि आपल्या मनात जी काही इच्छा असेल ती व्यक्त करावी. मंडळी, काही दिवसातच तुम्हाला चमत्कार घडावा अशा घटना घडताना दिसतील. मंडळी, हा खूप सोपा उपाय आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा नसून हा श्रद्धेचाच विषय आहे. पांढऱ्या रुईमुळे नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि चांगल्या गोष्टी घडायला लागतात. अजून एक महत्त्वाची गोष्ट केली तर पांढऱ्या रुईमुळे मोठ्या प्रमाणावर लक्ष्मी प्राप्त होऊ शकते. ती म्हणजे घराच्या परिसरामध्ये अगदी दारासमोर नको अशा ठिकाणी पांढऱ्या रुईचे झाड लावावे व नेहमी पूजा अर्चना करून पाणी घालावे. पुष्प नक्षत्राच्या वेळी मात्र हळदी कुंकू व अक्षदा फुले वाहून अगरबत्ती लावावी व त्यामुळे घरात कायमस्वरूपी आनंदी वातावरण राहते आणि घरात सुखसमृद्धी नांदते. पांढरी रुई ही भगवान शंकराला प्रिय असते आणि तिच्या मुळांमुळे साक्षात श्री गणेशाचे वास्तव्य असते. पांढऱ्या रुईचा उपयोग हा फक्त धनप्राप्तीसाठी किंवा गरिबी दूर करण्यासाठीच होतो असे नाही, तर तुमच्या मनात असलेली कोणतीही इच्छा पूर्ण होऊ शकते. त्यासाठी श्रद्धेने काही विधी मनापासून करावे लागतात. मंडळी, तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय करून बघा आणि व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि पेजला फॉलोसुद्धा करा. धन्यवाद.